बोलायला देवा लागला, सांगायला लागला, लहान या तान्या बाळूला, लहान तान्या बाळूला. तुझ्या देवा आम्हाला, तुझ्या देवा आम्हाला, चांदेव बाबा या करण्याला, चा बाबा करण्याला. बोलायला बाबा लागला, सांगायला लागला, सगळ्या देवी देवगा, सावळा पांडुरंगा. गळ्यात ढोल हा कोणाचा, लावल्या माझ्या हरीचा, नवराया बल्लाळ देवाचा, त्या सोमराया पाटलाचा. गळ्यात ढोल हा कोणाचा, आप्पा घोडगिरीचा, शिदया म्हाळंगरायाचा, त्या राया होंडूर शिदाचा. शिदया म्हाळंगरायाचा, राया होंडूर शिदाचा, रायाच्या होंडूर शिदाचा, या धनगराच्या बुवाचा. धनगराच्या या बुवाचा, संत बाळू मामाचा, या योग्या माझ्या संत बाळू मामाचा. हे गळ्यात साखळी सोन्याची, गोरी पोरी कोणाची, आई पण काळा आणि बापा पण काळा, ही गोरी पोरी कोणाची. शाहीर, आताच्या जर पोरासने विचारलं ढोल कोणाचा म्हणजे कुणाचा सांगणार?
हा माझा येईल.
तुमचा आहे.
होय.
पण हा ढोल धनगरी धर्माचा, याचं महत्व आपल्याला माहित पाहिजे.
हा बरोबर आहे.
कारण या धर्माला अध्याय गद्य पद्य काय आहे का, पुरावा आहे का?
अजिबात काय नाही, अजिबात नाही.
पण जे जे आपल्याला शिकवलं ते ते आपण गायलं पाहिजे.
हा गायलाच पाहिजे. होय
कारण ह्याचं महत्व लय ढोलाचं आहे.
होय.
या ढोलाशिवाय आपला देव कुठं हलत, या भंडाऱ्याशिवाय देव कुठं जात, या कैताळाशिवाय गाणं आपलं कुठं होईल का?
नाही नाही नाही, अजिबात होणार नाही, अजिबात होत नाही.
का होणार आहे? कारण याचं महत्व लय आहे.
हा
कारण जगाला पटवून दिलं पाहिजे, जगाला माहिती पाहिजे. नाही तर हल्लीची पोरं काय करत्या, कपाळाला भंडारा लावला, देव आला, कुठं पालखी आली की दोन बोटं लावत्यात.
होय होय होय
कारण कॉलेजला जायचं असतंय, शाळेला जायचं असतंय.
बरोबर आहे,
आम्ही सुद्धा मांदाळ शिकलो, डिप्लोमा झाला, नोकऱ्या केल्या, मांदाळ काय काय केलं, पण या भंडाऱ्यासारखं सोनं आम्हाला कुठे मिळालं?
बरोबर आहे. नाही,
गळ्यात सोनं कमी घालीन पण भंडारा अंगावर लावून घेईन.
बरोबर आहे, अजिबात नाही.
कारण ह्याच्यासारखं सोनं आहे का कुठं? हा का आहे कुठं?
होय. नाही नाही सोनं.
कारण हा भंडारा म्हणजे साधा सुद्धा भंडारा नाही.
हा होय.
ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, देवाच्या बाजून दोरी धरून उभा होता तो म्हणजे माझा बाळू मामा.
हा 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 हा
आणि समुद्र मंथनातून तयार झालेला म्हणजे माझ्या बाळू मामाचा बावन विद्याचा भंडारा आहे. ही ताकद या बाळू मामाच्या भंडाऱ्यात आहे.
शाबास. बरोबर आहे.
कारण आमच्या कारभाऱ्यांनी सांगितलंय, जवाई तुम्ही सेवा करा नाही करा, देवाच्या पाया पडा अगर न पडा, घरात असा बाहेर असा कुठं पण फिरा, पण या बाळू धनगराचा माझ्या बिरदेवाचा भंडारा लावल्याशिवाय बाहेर जायचं तुमच्या बाच सुद्धा काम करणारा देव आहे.
होय. नाही. बरोबर आहे.
कवा देवाचा भंडारा लावल्यावर, भंडारा लावल्यावर नीतिमत्ता सोडायची नाहीतर टांगा पलटी घोडं फरार शंभर टक्के होत आहे.
भांडार लावलं लावल्यावर हा नाही होणार. खरं खरं आहे.
भंडारा लावून दारू पेल्यावर चालेल का?
नाही नाही, अजिबात नाही.
का चालतंय? काल एका आमच्या गाड्यानं,
हा
काल एका तुमच्या पलीकडल्या गावात आमच्या मेंढक्याला नेली आणि पाजली.
हा शाबास.
देव त्याला सोडल का?
त्याला सोड.
एक वर्षात आमच्या कारभाऱ्यांच्या तोंडातून एक शब्द गेलाय, त्याला माझ्या बाळू धनगराच्या तळाव सेवा केल्याशिवाय सुट्टी मग तो कसाही करून दे.
हा नाही. होय होय.
मग इथं आपण सुद्धा गाण्याला येताना कसं याय पाहिजे, चांगलं याय पाहिजे, गाणं गायला पाहिजे.
चांगलंच यायला पाहिजे. होय होय.
ज्ञान देणारा असतो पण ज्ञान घेणारा पाहिजे, घडविणारा असतो पण घडणारा पाहिजे.
येणार असतो, बरोबर आहे. येणार पाहिजे.
कारण बाळूमामाकडनं आपल्याला भरपूर शिकाय मिळतंय.
होय.
कारण ह्या लहान तान्या बाळूमामाला जसं माझ्या जगजेटी देवानं दूध मागितलं, लागला होता देव माझा बाळूमामा काय बोलायला,
होय. देवा मात्र काय लागला होता बोलायला.
काय सांगू बाबा म्हाताऱ्या तुला, सारं ही मेंढक चारून जात्यात आणि माझ्या मेंढ्या माग हुंगत हुंगत येत्यात या बाजूला.
हा. एवढा बाबा बोलत असताना काय झालेला चायला.
दया वाटली लहान तान्या बाळाला, लहान ताना बाळा लागला होता त्या म्हातारी जगजेटी देवाला काय बोलायला.
देवा मात्र काय लागला बोलायला.
आणि बोलाया बोलाया बघायो लागला, सांगाया सांगाया बघायो लागला.
बोलाया.
आणि बोलाया बोलाया बघायो लागला, सांगाया सांगाया बघायो लागला. आणि काय गा काय गा होताय बोलता, काय गा काय गा होताय सांगता. ए तुझे गा तुझे गा घेवावे काढून, तुझे गा तुझे गा घेवावं काढून. जेव्हा माझ्या लहान तान्या बाळू मामानं विचार केला मनात येणार आणि काही लागला होता त्या जगजटी देवाला बोलायला.
हा. शबास. काय देवा मात्र बोलत असतायला.
बाबा साऱ्या मेंढ्या पुढं चरून जात्यात, खाऊन पिऊन अर्पती तिरपती होत्यात, तेव्हा माझ्या मेंढ्या पाठीमागल्या बाजूला येत्यात आणि खाल्ल्याला पिल्याला हुंगत हुंगत निघून जात्यात.
हा. हो. एवढा बाबा बोलत असताना काय लागला होता देव बोलायला.
बाबा माझं अंग लागलंय का पायला थंड लागले वाजायला, दूध काढून देशील का नाही सांगितलं पाहिजे वेळेला.
एवढा बाबा बोलत असताना लहानताना बालू काय लागला होता बोलायला.
बाबा सांगतोय तुला माझं जेवढं निघल तेवढं माझ्या पिल्याला जातोय, पण तू लागलायच मागायला तर घरातलं काय तर आण वाटकाभर आणि दूध घे काढून या जाग्याला.
हो. एवढा बाबा बोलत असताना काय झालेलं चायलाय.
तो जगजेटी म्हातारा निघून गेला घर, जगजेटी म्हातारा निघून गेला तीन वर्षा खोपाला.
देवा मात्र लागला होता बोलाय त्या जाग्याला.
घोंगडा अडकलाय काय, घोंगडा अडकलाय का?
मात्र एवढं बोलत असताना काय झालेलं चायलाय.
लागला होता बोलायला बाबा तुझ्या तीन वर्षाच्या खोपाला जा आणि काय असं ते आण आणि माझ्या मेंढी माऊलीचं दूध काढ या वेळेला.
हा. एवढं बाबा बोलत असताना काय झालेलं चायलाय.
काय लागला होता प्रकार घडायला.
खांद्यावरी घोंगड, हातामध्ये काठी, शेळ्या मेंढ्याचा पाटे. बाळ मामान या देवाने सोन्याने माय सोन्याने भरले ओटी, सोन्याने माय सोन्याने भरले ओटी. सोन्याने माय सोन्याने भरले ओटी, सोन्याने माय सोन्याने भरले ओटी. देवा भगवती त्याला कराड हाय देवा भगवत तालुका, तालुक्याच्या देवा भगवा बाजूला.